बॅचलर ऑफ एज्युकेशन अर्थात बी एड ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. तीच सूचना देण्याकरता आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Sagar Hange आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. सीईटी सेलच्या माध्यमातून एक पब्लिक नोटीस जारी करण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये ज्यांना बी एड करायचं आहे, मग ते बी एड जनरल असेल, स्पेशल असेल किंवा ई एल सी टी असेल, तर तुम्हाला एंट्रान्स एक्झाम आधी द्यावी लागणार आहे. मग ती एंट्रान्स एक्झाम कधी आहे, त्याची फॉर्म भरण्याची मुदत काय आहे, याच अनुषंगानं पुढची दोन मिनिटं आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, State Common Entrance Test Cell अर्थात सीईटी सेलच्या माध्यमातून हे एक पब्लिक नोटीस जारी करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, registration for B Ed general and special and B Ed E L C T C E T exam दोन हजार पंचवीस सव्वीस. ज्यांना बी एड जनरल करायचं आहे, स्पेशल करायचं आहे किंवा B Ed English language content test इंग्लिशमधनं करायचं आहे, अशा सर्व उमेदवारांनी लक्षात घ्यायचं आहे की त्यासाठी तुम्हाला अगोदर सीईटी द्यावी लागणार आहे आणि या सीईटीची मुदत फॉर्म भरण्याची आता सुरू झालेली आहे. आपल्याला अठ्ठावीस डिसेंबर ते अठ्ठावीस जानेवारी या दरम्यान सीईटीचा फॉर्म भरायचा आहे आणि मग आपली परीक्षा असणार आहे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ला. लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अठ्ठावीस जानेवारी पर्यंत फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षा आपली चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ला असणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता या संदर्भात नेमका फॉर्म कुठे भरायचा आहे, तर तुम्हाला W W W dot Maha C E T dot O R G या वेबसाईटला जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे आणि तिथेच तुम्हाला फॉर्म देखील भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, यासाठी आजचा हा व्हिडिओ. या संदर्भात तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच तुम्ही इग्नाइट अकॅडमीला संपर्क करा. नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामची नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.